महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य सरोज मॅडम, IQC coordinator, आजच्या कार्यक्रमाचे रिसोर्स पर्सन डॉक्टर थोरात सर. होते हे तरी कळायला पाहिजे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाच्या फिजिकल एज्युकेशन स्पोर्ट दिवसचे चेअरमन कदम पाटील सर, मोगाळे सर, या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर मुळीक सर, आमचे मार्गदर्शक नितीन पाटील सर, इतर महाविद्यालयातून उपस्थित आलेले पटेल सर, पाटील सर, सकट सर या महाविद्यालयातील चव्हाण मॅडम, भस्मे मॅडम, या महाविद्यालयातील इतर प्राध्यापक आणि सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्र हो. मुळीक सरांना मी सांगितले की MAचे विद्यार्थी आहेत म्हणजे बरं वाटतं. MAचे किंवा PGचे विद्यार्थी असतील तर बोलायला बरं वाटतं, कारण जसं वयस्कर झाल्यानंतर ऑपरेशन केलं तर काय अडचण नसते, पण लहान वयात ऑपरेशन झालं तर लोक म्हणतात काहीतरी हे असतं. म्हणजे एक मॅच्युरिटीला रिसर्च समजलेलं अतिशय उपयुक्त ठरतं. मॅच्युरिटी ज्या व्यक्तीची आहे त्या व्यक्तीला रिसर्च सांगायला पण मजा वाटते. BAला शिकवून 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 आपलं विसरायला लागतं रिसर्च, अशी अवस्था आहे BAच्या वर्गामध्ये. तेव्हा मॅच्युरिटी विद्यार्थी आहेत म्हटलं मला खूप आनंद झाला त्या निमित्तानं. प्रामुख्याने संशोधन हे मल्टीडिसिप्लिनरी असतं आणि तुम्ही तो योग्य सहयोग मला वाटतं इथं केलेला आहे. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगतो, multidisciplinary science, social science, भाषा किंवा आर्ट्स आणि कॉमर्स हे एका रिसर्चला सगळं असतं. फॉर एक्झाम्पल, एखाद्या सायंटिस्टने एखादं इन्व्हेन्शन केलं आणि ते इन्व्हेन्शन फॅक्टरीत दिलं की त्याचं प्रोडक्ट होतं. प्रोडक्ट झालं की तिथं कॉमर्स सुरू होतं. इन्व्हेन्शन करताना ते सायन्स असतं. प्रोडक्ट तयार झालं की ते कॉमर्स सुरू होतं. तिथून पुढे जेव्हा सोसायटीमध्ये जायचं असते त्यावेळेस तुम्हाला सोशल सायन्स माहीत असलं पाहिजे की मागणी करताना त्या मागणी जो व्यक्ती करणार आहे त्याचं सायकोलॉजी काय आहे, त्याचं इकॉनॉमिक्स काय आहे, त्याची हिस्ट्री काय आहे, तो कुठल्या लोकेशनचा आहे, त्याची जॉग्राफी काय आहे, हे माहीत असलं तरच हे संशोधन पूर्ण होतं. म्हणून कुठल्या कौशल्याने, कुठल्या भाषा कौशल्याने त्या व्यक्तीला समजावून सांगितलं पाहिजे, तो आपला ग्राहक कसा झाला पाहिजे. असं मल्टी डायमेन्शनल रिसर्च जर केलं तर ते अत्यंत उपयुक्त होतो. आपण सुट्टे सुट्टे भाग करतो आणि प्रत्येकाला त्या त्या व्यक्तीचं जसं लेबर डिव्हिजन असतं तसं त्याचं ट्रेनिंग देतो, तेही उत्तम असतं, पण समन्वय झाला तर ते अति चांगल्या पद्धतीने राहू शकतं. सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलं संशोधन म्हणजे काय. आता संशोधन म्हणजे काय याची रिपिटेशन न करता ते कसं केलं जातं, कसं कंडक्ट केलं जातं या गोष्टीकडे आपण वळूया. विशेषतः संशोधन हे सायंटिफिक असलं पाहिजे.
तुम्ही केलेलं संशोधन सायंटिफिक नसेल तर त्या संशोधनाला काहीही अर्थ असत नाही. म्हणून जेव्हा एखादा PhDचा थिसिस तपासायला येतो किंवा एखादा चांगला रीडर असेल तर तो आर्टिकल वाचताना पहिल्यांदा त्याची रिसर्च मेथडॉलॉजी वाचतो. तुम्ही रिसर्च मेथडॉलॉजी जर व्यवस्थित दिलेली नसेल किंवा रिसर्च कंडक्ट व्यवस्थित केलेलं नसेल तर तुम्ही लिहिलं काय त्याला महत्वच राहत नाही. तुम्ही लिहिलं काय त्याला महत्व राहत नाही. आणि म्हणून संशोधन करताना काही स्टेप्स आपण विचारात घेतले पाहिजे. आता मी सरांना विनंती केली की आपण PPTच्या सहाय्याने करूया, पण हॉल नवीन बांधलाय, कदाचित अजून सुविधा करायची असेल तर चालू बांधकाम आहे, अंतर्गत फर्निचर का याच्यासाठी की तुम्हाला व्हिज्युलाइज झालं तर त्याचा जास्त इम्पॅक्ट होतो. किंवा वक्त्याला समजून सांगता नाही आलं तर तुम्ही रीड पण करू शकता, अंडरस्टँड करू शकता. बरोबर, हा गोष्ट आपल्याला इथं दिसतो. तर संशोधन हे बिगिनिंग पासून शेवटपर्यंत कसं करायचं फॉर्मॅट आहे, त्याला आपण स्टेप्स म्हणतो. जसं जिन्याच्या स्टेप्स चढताना आपण पहिल्या स्टेप नंतर दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी अशी उतरताना 10, 9, 8, 7, 6 अशा पद्धतीने क्रमाने उतरतो, क्रमाने चढतो. तसं संशोधनामध्ये क्रमाने केलं तर ते संशोधन सायंटिफिकली करता येईल. पहिलं असं आहे की तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे, कारण जेव्हा PhDचे विद्यार्थी आम्हा गाईडकडे येतात तेव्हा सांगतात की तुम्ही सांगाल त्या विषयावर आम्ही रिसर्च करायला तयार आहे. हे एक्सलंट विद्यार्थ्याचं उदाहरण झालं की अनेक प्रकारचे गाईडला चॅलेंज झालं की तुम्ही कुठलाही विषय सांगा मी करतो. ते एका बाजूला, दुसऱ्या बाजूला मला विषयच माहीत नाही तुम्ही सांगा असा त्याचा अर्थ होतो. तर MComचे विद्यार्थी येतात तेव्हा बऱ्याच वेळा सांगतात की सर कुठला प्रोजेक्ट देऊ, मग आपण टायटल सांगतो वगैरे, आणि त्या पद्धतीने रिसर्च सुरू होतं. रिसर्च हे तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे. उदाहरण सांगतो, रिसर्च सगळेच लोक करतात, म्हणजे लहान मुलांपासून लिटरेट इलिटरेट सगळेच लोक रिसर्च करतात. तुम्ही मी सर्वच जण रिसर्च करतो. गृहिणी घरात जर मिक्सर बंद पडला तर एकदम चार दोन त्याला थप्पे मारून चालू होतो का बघते, कुठं जर करंट लूज असेल तर तो लगेच चालू होतो. दुसऱ्या वेळेस करताना पण ते थप्पे मारते. लॉजिक काय आहे की ते करंट लूज असला त्याला माहित असतं ते करंट लूज आहे, तो थप्पा मारला तर बटन दाबून थप्पा मारला की चालू होतोय, ते सायन्स माहित आहे त्याला. पण हे माहित आहे की दोन थप्पे मारले की ते चालू, ठराविक वेळेपर्यंत चालू होतं. हे पण रिसर्चचा भाग आहे आणि संशोधनाचा भाग आहे. तुम्ही एखादी क्रिया वारंवार जर इन्व्हेंट केली तर त्याच्यातून तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं कंक्लुजन निघायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही काही कारागीर पहा किंवा काही काम करणारे लोक पहा, ते अशा पद्धतीने काम करतात की पुढे त्याला एक्सलन्स येते त्याच्यात. त्यांचं संशोधन होतं की हे असं केलं की असं होऊन जातं. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला संशोधनाच्या पद्धतीने करता येतात. पहिल्यांदा प्रश्न पडला पाहिजे की काय करायचं. जसं मी सांगितलं ना, मिक्सर बंद पडला हा प्रश्न आहे, मग त्याला काय करायचं?
वायर कुठं लूज आहे का हळू बघितलं पाहिजे, बटन ऑन ऑफ आहे का वगैरे बघितलं पाहिजे. हे प्रश्न पडल्यानंतर संशोधनाला सुरुवात होते. मिक्सर इमिडिएट चालू झाला, तुम्हाला प्रश्नच पडणार नाही. त्याच्यामध्ये संशोधनाची सुरुवातच होणार. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशभर, लगेच संशोधनाला सुरुवात झाली की का आत्महत्या करत, बरोबर? रिसर्च तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे. मग त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला सायंटिफिक मार्गाने ते संशोधन केलं पाहिजे. अंतिमतः आपल्याला, आणि तुम्हाला हेही सांगतो की संशोधन जरी संशोधकाने केलं तर त्यांच्या वरचे लोक जे आहेत ना, विशेषतः पॉलिसी मेकिंगमध्ये, ते परत मॅनेज करतात. अनेक उदाहरण असे आहेत की संशोधन आपल्याला मॅनेज केल्यावर दिसून येईल. विशेषतः म्हणजे राजकारणाचा विषय नाही, पण ग्रोथ रेट जर बघितला अर्थव्यवस्थेचा, तो 5%, 5.5%च्या दरम्यान आहे. साडेआठ इलेक्शन आले की तो वाढतो. हे एजन्सीज काम करतात त्यामध्ये संशोधकाला अडकत नाही. अनेक वेळा त्या संशोधकाला सांगितलं जातं की असा असा रिपोर्ट आला पाहिजे, तुम्ही कसं संशोधन करायचं, कसं बसवायचं ते बघा. याही गोष्टी होतात. तेव्हा जो आपल्या पदवीसाठी केलेलं संशोधन हे ओरिजिनल संशोधन असतं. शास्त्रज्ञांनी केलेलं संशोधन हे ओरिजिनल संशोधन असतं. बऱ्याच वेळा सरकारसाठी ज्या एजन्सीज काम करतात त्यावेळेस फेवरेबल रिझल्ट काढावे लागतात. तशी मेथडॉलॉजी घालून ते फेवरेबल रिझल्ट केली जातात. दुसरा भाग असा की पहा, आपल्याला सिक्वेन्सला जायचं आहे, त्यामुळे पहिला भाग असा की formation of research problem. Research प्रश्न तुम्हाला निर्माण झाला. आता त्याचा दुसरा टप्पा आहे, मग तुम्ही करता त्या अभ्यासाची व्याप्ती किती आहे, स्कोप किती आहे, त्या अभ्यासाचं महत्व काय. आपण एक विषय घेऊन पुढे जाऊया. प्रत्येक उदाहरणात एक विषय तो बसवत जाऊया, म्हणजे तुम्हाला एक उदाहरण होईल.